महाराष्ट्र राज्यात महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यातील एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडत आहे. आर्थिक सहाय्याची वाढीव मदत. योजनेच्या सुरुवातीला राज्य सरकार दरमहा 1,500 रुपये आर्थिक सहाय्य देत होते. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर आणि महिलांच्या वाढत्या गरजा लक्षात घेऊन सरकारने ही रक्कम वाढवून 2100 रुपये केली आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर हस्तांतरित केली जाते, ज्यामुळे पारदर्शकता राहते. दर महिन्याला मिळणारी ही रक्कम अनेक महिलांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घरातील किराणा मालासाठी किंवा वैद्यकीय खर्चासाठी उपयोगी पडत आहे. परंतु अजूनही महिलांना 2100 रुपये मिळत नाहीत. म्हणजेच नुसतं असं भाषणामध्येच म्हटलं गेलं आहे की 1,500च्या ऐवजी 2100 मिळेल, परंतु ते महिलांच्या खात्यात तर 1,500च मिळत आहेत. तर याकडे कुणाचंही लक्ष अजून गेलेलं नाही. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर ऑक्टोबरचा हप्ताही अजूनही वितरित झालेला नाही आहे. धन्यवाद.